मी लक्ष्मीबाई जगन्नाथ गोत्राल, सिल्लोडचे रहिवासी. मी माझ्या नातीला पाहायला गेले संभाजीनगरला. मी घरी नसताना माझं घर तोडून माझ्या दुकानाचा ताबा घेऊन माझ्या घ तीन लेकाचा संसार भरून नेला. माझ्या घरामध्ये दत्त महाराजाचं मंदिर होतं तीन पात्राचं. माझं मंदिर तोडून माझे सारे देव फेकून दिले. मी हॉटेलीत राहत होते पाठीमागं. मी नसताना माझ्या घराचा ताबा घेतला हॉटेलचा. मी सिल्लोडची रहिवासी आहे. मी तारीख वाढवून मागायला गेले, मला तारीख वाढवून दिली नाही. कोर्टानं एकतर्फे फैसला दिला. कसा काय दिला याचा? आणि कुलूप तोडून ताबे घेतले. ताबा घेणाऱ्यांच्या नावा राईस खा पठाण, फयाज नासिर का पठाण, अहमद मिया खा पठाण, बिलाल अहमद खा पठाण पण मिळून दुकानाची तोडफोड केली. घरावर कब्जा घेऊन मंदिराची तोडफोड करून जमीन दोस्त करून टाकले. सगळे देव फेकून दिले. दत्त महाराजाची मूर्ती होती तीन फुटाची, ते नेऊन कुणीकडे टाकून दिली. कुठं नेऊन टाकले आम्हाला माहीत नाही. मुख्यमंत्री साहेबांना मला न्याय द्यावा, माझी जागा मला परत द्यावा, माझा संसार मला परत द्यावा. फडणवीस साहेब याने एकनाथ शिंदे साहेब आणि अब्दुल सत्तार साहेब यांनी मला न्याय द्यावा.
जिव्हारी गेला तडार, निखाऱ्याची वाट दिली तू.